डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 31वा नामविस्तार दिन येत्या मंगळवारी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्ताने विद्यापीठाच्या नाट्यगृहात प्राचार्य डॉक्टर इंदिरा आठवले यांचे नामविस्ताराच्या नंतरची आव्हाने या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी भूषवणार आहे. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांच्यासह व्यवस्थापन परिषद सदस्य बसवराज मंगरुळे, नितीन जाधव सदस्य उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी केलं आहे. याच कार्यक्रमात गीत भीमायन या संगीत प्रकल्पातील 21व्या गीताचे लोकार्पण करण्यात येणार आहे. पद्मश्री पंडित सुरेश वाडकर यांची ध्वनिचित्रफीत यावेळी सादर करण्यात येणार आहे. तसेच व्याख्यानानंतर विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण, गुणवंतांना पदक वितरण, क्रीडा महोत्सवातील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच नामविस्तार दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. विद्यापीठ नाट्यगृहात हे शिबिर संपन्न होईल. भारतीय सैन्य दलाची यशोगाथा चित्रप्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आले आहे. नामविस्तार दिनानिमित्ताने भीम गीत गायन स्पर्धा 13 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता विद्यार्थी विकास विभाग येथे संपन्न होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे.